श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, कोणी कितीही काहीही बोलू द्या, कोणी कितीही काहीही बोलू द्या, पण तुम्ही कधीही तुमचे स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय मागे फिरून बघू नका. बरोबर आहे का नाही? कधीही आपले स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय मागे वळून पाहायचं नाही. कोणाला काय बोलायचे, किती बोलायचे, बोलू द्यायचं. फक्त आपण आपल्या कामाकडं लक्ष द्यायचं, बोलणाऱ्याकडं अजिबात लक्ष द्यायचं नाही. जर बोलणाऱ्याकडे लक्ष देत बसाल तर आपले स्वप्न कधीच पूर्ण होत नाहीत. चांगलं जळतं आणि वाईटही जळतं, त्यामुळं आपण आपले काम करत राहायचं. सकाळचा टाईम आहे, सहा वाजलेले आहेत. रात्रीच मी किचन वट्टा, गॅस सगळं क्लीन करून ठेवलेलं होतं. म्हणलं सकाळी स्वामी महाराजांचा प्रगट दिन आहे उद्या आणि स्वामी महाराजांच्या केंद्रात द्यायला प्रसाद बनवायचा आहे, त्यामुळं सगळी स्वच्छता करून ठेवलेली होती. गॅससुद्धा मी घासून घेतलेला होता. उठल्याबरोबर झाडझूड वगैरे केली आणि आंघोळ केली, एकदम फ्रेश झाले, किचन झाडून घेतलं, पूजा वगैरे राहिलेली आहे. आता हे प्रसाद झाल्याशिवाय मी पूजा करणार नाही. आता गॅसवर ठेवले, कढई ठेवले आणि त्यानंतर मग गॅसची पूजा करून घेते अगोदर, कारण किचन ओटा आणि गॅस स्वच्छ करून घेतलेला आहे. पंचपाळ वगैरे घेऊन एक स्वस्तिक काढत आहे, कारण आपण शुभ काम करत आहोत, महाराजांच्या मठात प्रसाद द्यायचा आहे. त्यामुळं म्हणलं गॅसची पूजा करून घेऊया. स्वस्तिक काढलेला आहे, गॅसची पूजा करून घेते आणि नंतर प्रसादाला सुरुवात करते. तसं तर रोजही गॅसची पूजा केलेलं खूप चांगलं असतं, कारण गॅस आपली लक्ष्मी आहे. पहिल्याच्या काळामध्ये लोक चुलीची पूजा करीत होते, ज्यांच्या घरी चुली होत्या. आताही ग्रामीण भागामध्ये चुलीची पूजा केली जाते. सकाळी उठल्याबरोबर सारवतात मातीने आणि नंतर आंघोळ करून त्याची पूजा करून नंतरच पेटवली जाते चूल, बरोबर का नाही? तर त्यामुळं आपण सुद्धा गॅसची पूजा केलीच पाहिजे रोजच्या रोज. आंघोळ करून जर स्वयंपाक करायचा असेल ना, तेव्हा गॅसची पूजा नक्की करावी. आता रवा छान भाजून घ्यायचा आहे. आता मला प्रसाद करायचा आहे एक किलोचा, म्हणजे सव्वा किलोचा प्रसाद करायचा आहे. एक किलोचा नाही बरं का, एक किलोचा रवा पुडा आणलेला आहे आणि त्यामध्ये अजून एक वाटी मी रवा घातलेला आहे. सव्वा किलोचा मी शिरा करणार आहे. बाजूला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, गरम पाणीच करायचं आहे, पण तेवढं पाणी पुरणार नाही, दुसऱ्या पातेल्यात पण ठेवणार आहे. अगोदर काय करते, थोडं थोडं तूप घालून रवा भाजून घेते आणि नंतर मग परत पाणी ठेवते गरम व्हायला. तर हे बघा, ते पाणी तापलेलं आहे, दुसरं पाणी मी ठेवलेलं आहे. मी रात्री सगळी तयारी करून ठेवलेली होती. मला दोन प्रसाद करायचे आहेत, एक कांदा भजी करायची आहे आणि एक शिरा करायचा आहे. शिरा पण स्वामी महाराजांना प्रसादाला, नैवेद्याला खूप आवडतो, कांदा भजी पण खूप आवडतात. आता केंद्रात बघा वेगवेगळे पदार्थ सगळे लोक आणून देतात, तुम्हाला मी ते पण शेअर करणार आहे, पण दोन पार्टमध्ये शेअर करणार आहे. हा व्हिडिओ मोठा झाला तर बघल्या जात नाही, त्यामुळे मी दोन पार्टमध्ये शेअर करणार आहे. तर आता रवा छान भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये पाणी ओतून घेते. तर आता कढई तर छोटी झालेली आहे, रवा एक सव्वा किलोचा रवा आहे, सव्वा किलो रवा आहे. तर आता कढई खूप मो छोटी झालेली आहे.
पण तो बसलेला आहे त्यामध्ये. आणि खरं सांगते, मी पहिल्यांदाच सव्वा किलो रव्याचा शिरा केलेला आहे. आजपर्यंत कधीही इतका मोठा प्रसाद केलेला नाही, इतका मोठा शिरा बनवलेला नाही. सव्वा किलोचा आज पहिल्यांदाच बनवलेला आहे आणि कोणतंही मोजमाप घेतलेलं नाही, सगळं अंदाजे टाकलेला आहे. तर आता रवा भाजून झाल्याच्यानंतर ते दोन्हीही पातेले पाणी टाकलेलं आहे. दोन पातेले पाणी टाकल्याच्या नंतर छान असा मऊ लुसलुशीत शिरा झालेला आहे. आता अगोदर पाण्यामध्ये छान शिजून घेणार आहे, वाफून घेणार आहे आणि नंतर मग त्यामध्ये साखर टाकणार आहे. आपल्याला कधीही सकाळी कोणतेही कामं करायचे आहेत महत्त्वाचे, तर आपण रात्री जर पूर्वतयारी केली ना, आपलं काम खूप सोपं होतं आणि खूप झटकीपट होतं. जसं की मी रात्री मला कांदा भजी करायचे होते आणि शिरा करायचा होता, तर मग शिऱ्यामध्ये टाकायला काय लागतं आपल्याला, याची काय तयारी करावं लागत नाही. पण काजू बदाम वगैरे कट करून ठेवलं तर तेवढाच आपला अर्धा पा अर्धा तास पंधरा मिनटं ह्या कामाला वेळ देता येतो. कारण अर्धा तास तरी एवढा मोठा शिरा आहे म्हणल्याच्या नंतर काजू बदाम जास्त लागतात, ते अगोदर कट करून ठेवले तर आपला टाईम बचत होतो. तसंच मी रात्री कट करून ठेवलेले आहेत, वाटी भरून काजू आणि बदाम कट करून ठेवले. काजू नव्हते, सॉरी, बदामच होते. आणि जितका काय कांदा, पाऊण किलो कांदा होता, पाऊण किलो कांदा चिरून सालं काढून स्वच्छ धुवून उभा चिरून फ्रीजला एका डब्यामध्ये भरून ठेवलेला आहे, जे झाकण लावून, जेणेकरून फ्रीजला वास पण लागत नाही. अशा पद्धतीने मी रात्रीच तयारी करून ठेवलेली आहे. आता बघा शिरा आपला तयार झालेला आहे, शिजलेला आहे मस्त. साखर टाकलेली आहे, मला वाटतं एक ते दीड किलो साखर बसलेली आहे यामध्ये. कुकरचा डब्बा तेवढा भरून घेतला होता आणि नंतर अर्धा डब्बा टाकलेला आहे. किती छान असा मस्त पांढरा शुभ्र मऊ लुसलुशीत शिरा तयार झालेला आहे. अशा पद्धतीनं जरी केलं तर अजिबात बिघडत नाही बरं का शिरा. आणि प्रसाद आहे. आता खस प्रसाद देण्याचं कारण काय सांगते, आपण अन्नदान करतो, पाहुण्या रावण्याला अन्नदान करतो, अन्नदान करावं पण जे गरजू लोक आहेत ना त्यांना अन्नदान करावं. आता हे जर शिरा केंद्रात नेऊन दिला तर जितकी काय पब्लिक खाण्या क जेवायला येते, महाप्रसाद घ्यायला येते, तेवढ्याच्या मुखामध्ये हे सव्वा किलो रव्याचा शिरा एक एक दाणा का होईना सगळ्याच्या मुखामध्ये जातो. त्यामुळे आपल्याला अन्नदान अशा ठिकाणी करायचं आहे. आपण काय म्हणतो, पाहुणे रावणे जेवू घालतो, मग आम्ही खूप आ अन्नदान करतो, पण ते अन्नदान काही कामाचं नाही. कारण पाहुणे रावणे तुमच्या घरी खातात आणि बाहेर जाऊन तुम्हाला लगेच नाव ठेवतात. पण तुम्ही गरजू लोकांना जर अन्नदान केलं तर त्यांचा तुम्हाला इतका आशीर्वाद लागतो ना, भयानक आशीर्वाद लागतो. त्यामुळं आपण गरजू लोकांनाच अन्नदान करायचं आहे. किंवा अशा पंक्तीमध्ये एखाद्याच्या गरिबाच्या लग्नामध्ये आपल्याला जे काही अन्नदान घडल ते जर दिलं ना, खूप खूप मोठा आशीर्वाद लागतो आणि तुम्हाला आयुष्यामध्ये काहीही मागण्याची गरज नाही. एकदा तुम्ही अशा पद्धतीनं करून बघा, काहीही मागण्याची गरज नाही.
देव तुम्हाला तुमच्यासाठी सगळं काही करून ठेवतो. आपण जर कोणासाठी चांगलं केलं ना, ती दुसरीकडे आपल्यासाठी चांगलंच घडत असतं. त्यामुळं एकदा अशा पद्धतीची सेवा करून बघा आणि ही सेवा स्वामी महाराजांना खूप आवडते. सव्वा किलो रव्याचा शिरा पाच किलो झालेला आहे. तो डब्बा आहे पाच किलोचा आणि पाच किलोचा शिरा झालेला आहे. आता तुम्हीच विचार करा किती जणांच्या मुखामध्ये जाणार आहे. आणि हे अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं होतं, पाऊण किलो कांदे होते, तेवढ्याचे भजे झालेले आहेत, म्हणजे सव्वा किलोचे भजे झालेले आहेत. आता हे भजे पण करायला खूप वेळ लागला होता मला, खूप म्हणलं तर खूप साडेआठ नऊ वाजलेले आहेत. आता मी तयारी केलेली आहे सगळं भरून आणि मिस्टरांना म्हणलं तुम्ही आंघोळ करा, चला आपल्याला केंद्रात जायचं आहे, केंद्रात नेऊन देऊया. आणि त्यानंतर मी पूजापाठ करून पोथी वाचणार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका बरं का. आणि आपल्या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. हे बघा असंच घेऊन जाणार आहे मी केंद्रामध्ये, कारण माझ्याकडे एक पातेलं वगैरे काही नव्हतं. शिरा तर भरला मी डब्यामध्ये, पण आता भजे नाही का मी असेच झाकून ठेवून घेणार आहे. तर तुम्हाला केंद्रामध्ये थोडंसं दाखवते पण. हे बघा मी इथं आणून दिलं आणि इथं अशा पद्धतीनं सगळे पातेले ठेवलेले आहेत. जे काही सगळेजण आणतात ना, सगळ्या भाज्या मिक्स करतात, सगळ्यांचं वरण मिक्स करतात, सगळ्यांचे भज्जे मिक्स करतात, शिरा मिक्स करतात. जे काही पदार्थ आणले ना प्रत्येकाचे वेगवेगळे पातेले ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मिक्स केलं जातं आणि तेच अन्न सगळ्यांना खाऊ घातलं जातं. तुम्ही एक वाटी जरी आणलं तर हजार लोकांच्या मुखामध्ये जातं अशा पद्धतीचं. मग मी नारळ श्रीफळ घेतलेलं आहे, स्वामी महाराजांना अर्पण करणार आहे. आणि हे औदुंबर आहे, आता औदुंबराच्या प्रदक्षिणा घालून स्वामी महाराजांचं दर्शन घेणार आहे, कारण नंतर जेवायला आल्याच्या नंतर दर्शन घडत नाही, खूप गर्दा असतो, लोक जाऊ पण देत नाहीत केंद्रामध्ये. बघा आमच्या इथल्या केंद्रामध्ये अशा पद्धतीचा स्वामी महाराजांचा फोटो आहे आणि केंद्र असं आहे. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. एका दादांची कमेंट होती केंद्र कुठलं आहे, हे केंद्र परभणीचं आहे आणि आमच्या घराच्या जवळच आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. दर्शन झालेलं आहे आमचं, आता दर्शन घेऊन मी घरी जाणार आहे आणि पोथी वगैरे वाचणार आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आवड.